नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. महिला दुचाकीवरून जाताना पायी जाणाऱ्या तडीपार गुंडाचा तोल गेला. तो दुचाकीचा आधार घेऊन थांबला. उलट या तडीपार गुंडानं महिलेला शिवीगाळ सुरू केली. शिवीगाळ का करता असं विचारल्यानं त्यानं कोयता काढून तिला धमकावत परिसरात दहशत पसरवली. लष्कर पोलिसांनी या गुंडाला अटक केली आहे. मलंग मेमन असं या गुंडाचं नाव आहे. पोलीस उपायुक्त स्मार्तडा पाटील यांनी मलंग मेमन याला 2 वर्षांसाठी तडीपार केलंय. असं असताना तडीपाराच्या आदेशाचा भंग करून तो शहरात आला होता. याबाबत एका 45 वर्षाच्या महिलेने लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार फुलवाला चौकाकडे जाणाऱ्या रोडवर भोपळे चौकाच्या अलीकडे रविवारी रात्री 10 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या दुचाकीवरून जात होत्या. मलंग मेमन हा रस्त्यानं पायी जात होता. त्यावेळी त्याचा तोल गेल्यानं तो फिर्यादीच्या दुचाकीचा आधार घेऊन थांबला. काहीही कारण नसताना त्यानं फिर्यादीला शिवीगाळ करून गाडी धीरे चलाव मॅडम असं म्हणाला. त्यावर फिर्यादी यांनी त्याला शिवीगाळ का करताय असं विचारलं. त्याचा राग येऊन या गुंडानं त्याच्या कमरेला असलेला कोयता काढून त्यांना धमकावलं. त्यामुळे आजूबाजूचे लोक तेथून भीतीने पळून गेले. याची माहिती पोलिसांना मिळताच लष्कर पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी हातात शस्त्र घेऊन दहशत पसरवणाऱ्या या तडीपार गुंडाला अटक केली आहे. पोलीस हवालदार बनसोडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.